निवडणुका जवळ येतात आणि महायुतीचे मित्रपक्ष वेगवेगळ्या दिशेला पावलं टाकताना दिसत आहेत. भाजपचा स्वबळावरचा निर्धार आता शिंदे गटासाठी चिंतेचं कारण ठरतोय का, की ही चिंता केवळ अफवा की खऱ्या संघर्षाची सुरुवात? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर येऊन ठेपल्यात. भाजपने स्वबळावर सत्ता मिळविण्याचा निर्धार जाहीर केलाय आणि त्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी देखील सुरू केले. पण ह्याच मोर्चे बांधणीमुळे महायुतीत मात्र हलकीशी धुसफूस सुरू झाली. शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झाले. नाशिकमध्ये झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत भाजपच्या वाढत्या आक्रमकतेवरून शंका, तक्रारी आणि संशयाचे सूर उमटले जात आहेत. भाजप आपल्याला बाजूला तर काढणार नाही ना, असा सवाल देखील पदाधिकाऱ्यांमध्ये जोर धरू लागलाय. खुद्द शिंदे गटातील काही नेत्यांनी तर स्पष्ट सल्ला दिलाय की भाजपच्या भरवशावर राहू नका, स्वबळावर तयारी करा. आता हा सल्ला म्हणजे फक्त निवडणुकीसाठीचा आत्मविश्वास की महायुतीतील वाढत्या दुराव्यांचे संकेत? महायुतीच्या सुरुवातीला समविचारी वाटचालीचा दावा केला गेला, पण आज निवडणुका जवळ येत असताना भाजपची पट्टेबाजारी आणि शिंदे गटावर वाढणारा दबाव स्पष्ट दिसू लागलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.